या ये बघा
हाय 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 हाय.
समय घर का जिंकलास तो आवरा. Good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असेल ब्लॉग कंटिन्यू आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा.
मी अशा करत
काय आता पाय वगैरे भरू तो चॅनल सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, धर्मा तुळशी माते की जय. काय झाला पाय वगैरे भरून इकडे बघा सगळा नुसत्या भाज्या आणल्या बस, नुसत्या भाज्या, मुल्या, कांद, मटरची भाजी, मक्क. निकिता शेठचा फेवरेट खाना आहे सगळा.
हो मी खातोय.
हायला या काय तुझा आहे डाईट खाना तुझा. इकडं बाबा इकडं तर किती भाज्या आहेत,
तुम्हाला ते फुलं हिरवं देते खावायला ना.
कोण खाणार आहे उपाशी राव. इथे जेवायला पण बनवतोय निकिता शेठ. अरे काय बनवलं?
तुम्हाला ते बाबा खावायला भाज्यांचं
ह्यो कसला बाबा आहे?
वाव वाव वाव.
काय काय <laughs> वावीचा बाबा. मग यो यो काय आहे?
तो वावीचा वाव रस्सा यो तलतय.
अरे बापरे, कलेजी बेटा चाकणा. इकडे चाकणा बनवत आलाय कलेजी बेटा. वा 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 वा. यो ताला यो तालाचा आहे का?
जा त्याचा टाइम झाला. हा
मग कलेजी बेटाच बनवला तरी मग यो कला तालाला बनवलाय
मग तवरा रस्सा फेकून जाईल म्हणून तलतय, तलेला खाताव तरी.
असं आहे का? हे ड्रेसला आहे हारणार देस ना फेकून टाक. ते आला कलर घालवला तिने.
कलर घालवाचा कपड्यांचा.
यान काय आहे?
जिलाबी बाई.
जलेबी बाई. अजून काय? चला हर्षूला स्कूल मधून घेऊन येऊ आता.
काही नाही, जा त्याला टाइम झालाय.
कुठं आहे आपला हर्षू बाबा? कुठं आहे? हा हर्षू लढत लढत आल्यावर का वाटतंय आज? नाही का आल्या? <laughs> चला काय नाश्त्याला घेऊया.
काय ना.
काय मस्त काही नाश्त्याला घेतली आता. कलेजे बेटा लय गरमागरम आहे पण. कुठं झाला बाबू ये. <laughs> गायच करम पाहिजे एंट्री झाली आता. काय भाई बराच ना?
रफ्तार मध्ये आले दादा, रफ्तार मध्ये.
कसं काय आज तू इकडे कसं काय निघलास?
अरे कॉलेजचा फेअरवेल होता.
बेंजोरचा खिलाडी असतो भाई.
रफ्तार मध्ये आले होते आयला केस बिस सगळी.
आ?
<laughs> विमल तुकलाय वाटतं आता. हे पिऱ्या जास्त तुकलाय कोणतरी.
नाही रे, लय फासलो
<laughs> काय रे
नाकांशी शंभूराला एवढा फास.
<laughs> गणपतीला दिसलाच नाही
आलतो.
मला. कुठं दिसला यो?
ये वंशा, वंशाला घेऊन येतो मी, वंशाला घेऊन येतो,
तू नव्हता याने मला फोन नाही केला तू आलाय जावा.
चला
तो पण येतोय
कुठं येतं चालून कुठं इथं.
इथं, दुसरा काही नाही.
चला गाईस, गाडी सर्व्हिसिंगला टाकून येऊ आपण तोपर्यंत. नाही तर गाडीचा अडीच हजार किलोमीटर एक्स्ट्रा चालली गाडी. सर्व्हिसिंगला घेऊन जाईन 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 करून टाइमच नाही भेटला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
कारल्याला काही केस का पण?
हम्म
सगळा मावते का?
दोनशे ग्राम काहीतरी होतं.
हा का? <laughs> चल thank you. काय निघालो सर्व गाडीचा ऑइल बिल फिल्टर बिल्टर काय आहे ते सर्व चेंज करून अर्धे तासात झालं असेल काम. मस्त वाटलं. शोरूम टाकले ना टिब्बल पैसे जातात टिब्बल. <laughs> हे असं लय भारी. तर एसी एसी मस्त काम करायला लागले. एसी एसी फिल्टर शाप गेलता. जरा चालला आता घरी, बिला वसूल करायचे आहेत. गायत नारळ पाणी पिवा थांबलोय आता. आणि बाजूला सासरे बुवा आलेत. हे बघा सासरे बुवा आलेत, त्यांच्या बिल्डिंगचं काम चालू आहे इथं. कुठं गेलता बिल्डिंग जवळ?
काय नाही तर बिल्डिंगचे कामात आलं तुमचं काय.
काल गेलतो का नाही?
काल नाही नखरेल नाही नेला.
हा उद्या कुठं विगर?
आता उद्या निघाल
तोच पायरा आहे ना?
पोचतो.
नाव सरला आहे.
हा आपण सांगून ते काला दाखवून नाव सोडलाय दाखवून
<laughs> घ्या नारळ पाणी प्या.
तुमचं देतोय कशाला तुम
जेवलो का नाही?
हा.
घ्या प्या मस्त आता उन्हाचे. गायज आलो मस्त की घरी. निकिता अशाच झाडू मारतोय, असंच घर क्लीन ठेवतोय. नाही तर ती नसली तर मीच झाडू मारतो. <laughs> चला फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी. गायज मस्त फ्रेश वगैरे झालो. कोराच्या बनव आवरा. अरे
क्या?
तो पेरो आहे, तो पेरो घेते का बनवतो. मी आतमध्ये टीव्ही बघते. ओके चलतं का काहीतरी? काय असतस हा लाजतस या कुठंच नाही.
हा.
हाय हाय.
कुठं नाही बोलत.
आपल्या शर्तीना हप्त्याशी तीन वेळा शर्तीना जावं लागतंय. कुठं चल बोललो का निघाल, कुठंच जायला नाही भेटत. मागं बंदीमध्ये होतो तेव्हा सगळे घरा फिरत होतो. शर्तीनाच रेग्युलर जावायला लागलोय, कुठं नाही जायला भेटत.
इसमें कॉस्मिक एनर्जी है.
काय या काय आहे
स्पोर्ट्स मेडल भेटलं आज.
खवा और मेल कोणाला पण द्यावं लागले का काय टीचर? हा
जिंकलो
का जिंकलास तू आवरा आवरो मेडल गुरुकुल स्कूल ह्यो कसला मेडल आहे लिहिला नाही का? पायनियर स्कूल साल्या जुनं पुराणं सगळं कारलाच वाटतं तुम्ही.
नाही, जुना पुराणा दोनच आहे, तीन तीन
कवांच ते आजचं आजचं यो आहे
आज आणलं. यो एक आहे आजचा, यो एक आहे आजचा, यो एक आहे आजच्याला तीन, यो चार, पाच आवर होता आजचं.
यो एक आहे हे पायनियर काना काना भेटला ना तुला मग आज?
नाही, यो नाही. रनिंग,
हम्म.
स्किपिंग,
स्किपिंग म्हणजे
दोरी उड्या,
असं आहे का?
दोरी उड्या, यो डॉजबॉल
म्हणजे
शिकला तर लागला.
<laughs>
त्याला बॉल असे टिप्पाचा मध्ये असं गोल बनवायचा, टीमीने एक न एक टीम दोन दोन माणसं आत राहतील आणि एक फुटबॉल घेऊन त्यांना टिप्पाचा.
असं आहे का?
हां.
ठीक आहे मग जा आता फ्रेश बिश हो जा मस्त आहे की जा तो आभार बघ जा हर्षान. गाईज योगा मंदिर मामा <laughs> अर्जुन शेठ. गाईज आम्ही चाललो ना आता हॉटेलला जेवायला. मग आमची बरेच दिवसाची प्लॅनिंग होती ते शर्तींची आणि जमन असं ना. आज कसा ते टाइम काढलाय.
कुठंच म्हणजे कुठंच नाही. साधी पनवेलला पण नाही म्हणून नाही झाली ते, नाही तर पनवेलला कधी बी फेऱ्या व्हायच्या.
काय करशील आता ते शर्तींच्या आणि त्यानंच राहावं लागते. ठीक आहे चला आता अर्जुन शेठ लावून घेतलाय, कृषी बाईला घेतलाय गारका तोंड करून. भाईने गोल्ड गोल्ड मेडल जिंकला ना त्याच्यासाठी त्याला आज हॉटेलला चालवलाय पार्टी त्याच्या त्यालाच पार्टी देत लावली, कारण की असंच काहीतरी कामगिरी करत राहा, नाही तर नुसतं पैसेच मोजायला लागतील शर्तींच्या नादी लागला तर.
शिवाय इथं झोपला. पार्टी
शर्तींना कसं नुसतं पैसेच मोजायला लागतात, दुसरा काही काम नाही. <laughs> तसंच करायला लागणार आहे त्याला. चला चालू आता कुठे हॉटेलला?
बघू जरा.
गाईज सुलतान बाईला पहिले जेव्हा टाकायला आलोय. परत काले.
डॉक्टर
चलो अभि let's go.
आता
गाईज आलो आता धाबे हो. कोणी धाबा पलसवा बाटा या ये बघा.
हाय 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 हाय.
तू ब्लॉगर अशाला ब्लॉगर तू कॅमेऱ्यावर बोटा देतो.
पालण्यात चाललो बसायला टॉपची मजा ना. आम्ही आलो फोन घ्यायला आलो तो भूतीय पाळणं भूतीय पाळलं भूतीय भूतीय पाळणं आपण चालतो. पहिला तू बसतास नाही, मी घेते ते फोन कुठून. माझे व्हिडिओ आलता, मी पण घेते, तुझी पण काढतो. मग ते साईड बसता. व्हिडिओ बंद कर सध्या, व्हिडिओ बंद कर सध्या.
बोललास त्याला.
गाईस बघलास का ती फास्ट. आता मी आता मी हे थांब तू थांब थांब. अरे तिला नको घेऊन एवढे
लवडेश यो का ती फास आहे.
गप झाल्या. तो पाळणा नाही घेतलास?
चित्यागिरी घेतले
घेतलास का?
आणि बाजूची त्याची लवर आहे.
कुश कुशी पाहिजे ऑर्डर आली.
काय यार,
मलाईचा काय आलाय?
मलाही चेपली नसते त्यान.
यो काय आहे कुशा तुझा?
तुझा आहे तो लेमन आहे, लेमन.
<laughs> डोकऱ्या हिचा काय चाललाय?
ब्लॉगर.
ब्लॉगला एकच काम असतं, नुसता व्हिडिओ, खावाचा कमी व्हिडिओ जास्त. नाही रे, हॉटेल तर भारी आहे बाकी, जबरदस्त हॉटेल आहे. गोणीचा धाबा. समय घर प्राउन्स काय हो? प्राउन्स काय रसा ग्रेव्ही का? आपल्या भाषेत रसा काय ग्रेव्ही बिवी धाब्या हॉटेल आलं म्हणून का त्यांची भाषा. आग- आगरी सु- सुरमई खाली बघा, अजिबात आगऱ्यांची चव नाही लागली. तर मी त्यांना वाटलं मी भैया आहे. <laughs> त्यांना बोललो मी बरं आगरी आगरी मी आगरी आहे बरं, आगऱ्यांची चव मला नका सांगू बरं, स्वतः बनवून खाणारा माणूस आहे बरं मी. <laughs> हा
हॅलो
याई आहे ना सालाई, हे पाल पाळण्यान वगैरे खेळण्यासाठी भांडण केली आहे भांडण. न वीस वर्षी भांडायला मला बोलत होत या दोघं पण.
जाऊ.
बघा काय चाललंय यांचं बघा.
ए थांबा आता बघ कशी येतो.
हॉटेलवाला आकलवित करते.
अरे
गाईत निघलो आम्ही खाना ना खाऊन. तेव्हा सुलतान भाईला पार्सल पण घेतला. हा हा दे चला या आहे ना दोघाही माझ्या मस्ती म्हणून गेली साला भांडणं बिंडणं गेली तिथं. भांडणं करायची मला बोलत होता या असं माणसं आहे ती काय र.
मग भांडणं करून उठवली त्यांना.
त्यांना बोला तुम्ही पण आग्रह हो ना बरं दाखवा हिंमत. मी काला येऊ मी काला पाहिजे. तर त्यांचा बापूस बोलतो, आई बापूस आली बोलतो आम्हाला उठवायला, तू पण बोलतो बापूस तू पण चल बोलतो. चाललं चाल कमी आगाव नाहीये. चला चाललो आता घरी. राईस पनवेल आला होता, सुलतान भाईला रॉयल कॅनन घेतला. अहो दिवस पेडिग्री घालत होतो, आता परत रॉयल रॉयल कॅनन चालू करत त्याला. आणि निकिता शेट गेली इथं केक घ्यायला. केक तो आजारी पडते ना म्हणून रॉयल कॅनन चालू करते. रॉट व्हीलर साठी साठी खास आहे रॉयल कॅनन म्हणजे तो आजारी नाही पडणार शक्यतो.
ओके
मग यांनी काय आणला? अरे काय आणलास? बस फक्त बस एकूच पेस्ट्री
वॉकिंग एक नाही तीस आहे तीस.
एक टेस्ट आहे करतस फक्त तू.
असं लागतंय बाबा.
ठीक आहे आता काय एकटीला आणला बोलले बघा.
गोळी घे.
एकटीला नाही आणला.
मग
मला दाखवते बाबा एकटी कशी खाईन मी.
अरे अकरा आली का ते
एकटी खाईले
मग चार एक याचा चार तुकडे करून आणलास
एक नाही तो तो कापून त्याने दिलं वजनावर
असं आहे.
पाहिजे
केक पण नाव असतंय
मग वजनावर ठेवलं त्याने.
गोळी खाईन.
डोक्याचे वर्ष. <laughs>
एकशे वीस रुपये पाव. तर
महाराज.